त्यांची तारीख फार नियोजित आहे. आधी 20-22 तारखेची जी त्यांनी तारीख ठरवलेली आहे ती खूप आधी ठरवलेली, तुम्ही आंदोलनाची तारीख आत्ता ठरवलेली आहे. त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो, कारण एवढी मोठी 3 कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय, तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात.
मी सगळेच भक्त आहे, मी सगळ्यांनाच मानतो, देवाला मानतो आणि माणसालाही मानतो. फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही. नसता मी मानत नाही असं नाही. आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो माणूस? रानात सुद्धा करू शकतो. तिथं जावं रामलालला पशी म्हणून काय इथंही करू शकतो. तुमच्याबद्दल जर मला प्रेम आहे तर मी आंतरवलीत करू शकतो. तुम्ही संभाजीनगरला असताना काय होतं? हिंदू संस्कृती तसं म्हणलं जातं, कुठं असावं, फक्त मनात हृदयात असावं, तिथंच जावं असं काय नाही. आम्ही इकडे आनंद करू, पण 20ला आम्ही निघणार.
राम जन्मभूमी आंदोलनात तुमचा काही सहभाग राहिलेला आहे का? त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, जाऊ तिकडचे प्रश्न कशा, आपला आरक्षणाचा मूळ विषय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.